स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची 190 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 260 रुपये, बॅडगी मिरची 340 रुपये, कश्मीरी मिरची 680 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा 440 रुपये, धणा 160 रुपये, खोबरे 140 रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
पक्षाने हात नाकारल्यानंतर आयोगाकडून विशाल पाटलांच्या हाती बंद लिफाफा. ज्यांच्या बंडाने निवडणूक गाजते आहे ते विशाल पाटील यांनी पहिली पसंती शिट्टीला दिली होती. मात्र सांगली लोकसभा मतदारसंघातील बंडखोर उमेदवार विशाल पाटील हे चिन्ह मिळालेलं आहे. काय योगायोग पहा. ग्रामपंचायत पासून ते अगदी विधानसभेपर्यंत कुठलीही निवडणूक असो, वसंतदादा उमेदवारांचे नाव बंद लिफाफ्यातून पाठवायचे आणि तेच नाव फायनल केले जायचे. थोडीशी कुरबुर व्हायची, पण दादांनी गोड भाषेत समजावून सांगितले की बंडोबा खंडोबा व्हायचे. आज विशाल पाटील यांनी बंद लिफाफा हेच चिन्ह घेऊन एका अर्थाने वसंतदादांचा इतिहास जागृत केला आहे. विशालदादांची उमेदवारी नक्की झाल्यानंतर आणि त्यांना बंद लिफाफा हे चिन्ह मिळाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला आहे. एका अर्थाने विशालदादांच्या बंडखोरीला जिल्ह्यातून काँग्रेस कार्यकर्त्यांनी समर्थनच दिलं आहे. राहता राहिला प्रश्न नेते मंडळींचा, तर नेते मंडळी आपले भविष्य सुरक्षित करण्यासाठी महाआघाडीच्या उमेदवाराबरोबर राहणार हे नक्की, परंतु त्यांचे कार्यकर्ते व मुख्य म्हणजे दादाप्रेमी मतदार विशालदादांच्या पाठीमागे राहणार हे विशालदादांनी ज्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल केला त्याच दिवशी नक्की झाले होते.